नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. भाजपाकडून ठाकरे गटाला मोठा धक्का, ही सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. उद्धव ठाकरेंना आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपाने मोठा धक्का दिलेला आहे. पिंपरी चिंचवडमधील ठाकरे गटाचे शहराध्यक्ष संजोग वाघेरे पाटील यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केलेला आहे. ते आज भाजपामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. पक्षप्रवेशासाठी ते मुंबईच्या दिशेने रवाना झाल्याची माहिती समोर आलेली आहे. संजोग वाघेरे यांची पिंपरीत मोठी ताकद आहे, त्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाची ताकद वाढणार आहे का? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये नोंदवा व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.